चुर्णी पशुवैद्यकीय रुग्णालयातील मोठा घोटाळा, कंत्राटदाराच्या मनमानी आणि भ्रष्टाचाराचे प्रकरण समोर आले. मेळघाट येथील चिखलदरा तालुक्यातील चुर्णी गावात राज्यस्तरीय पशुवैद्यकीय रुग्णालयात एक मोठा घोटाळा उघडकीस आला आहे, ज्यामध्ये कंत्राटदाराने सुमारे 2 लाख रुपयांचा जवळपास साहित्य चोरले आहे. कंत्राटदाराच्या या मनमानी आणि भ्रष्टाचाराची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी होत आहे. चुर्णी येथे राज्यस्तरीय पशुवैद्यकीय रुग्णालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम सुरू आहे, परंतु कंत्राटदाराने कोणतीही परवानगी न घेता जुनी इमारत पाडली आणि सुमारे 2 लाख रुपये किमतीचे जुने साहित्य त्यांच्या घरी नेले. कंत्राटदाराला विचारपूस केली असता तो म्हणाला की, मला विचारणारे तुम्ही कोण आहात? मी पशुवैद्यकीय अधिकारी आणि शाखा अभियंत्यांसोबत हिशेब चुकता करेन, अशा शब्दात त्यांनी म्हटले. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती, सार्वजनिक बांधकाम विभाग अचलपूर यांना पत्र लिहिले आहे, परंतु अद्यापपर्यंत संबंधित विभागाने कोणतीही कारवाई केलेली नाही. कोणतेही शासकीय काम सुरू असताना किंवा जुने बांधकाम तोडण्याकरिता काही शासकीय नियम अटी असतात. प्रत्येक कामाचा ॲग्रीमेंट असतो, कामाच्या ठिकाणी फलक असतो, पण चुर्णी येथील पशुवैद्यकीय हॉस्पिटलच्या बांधकामात शासनाद्वारे काही स्पेशल नियम काढले आहेत असे वाटते. येथे कोणताही ॲग्रीमेंट नाही व एस्टिमेटही नाही. ठेकेदार यांना फक्त आपल्या मनमर्जीने व हिटलरशाहीने काम करण्याची परमिशन अधिकारी यांनी दिली असे दिसून येते. कामाचे ॲग्रीमेंट दुसऱ्याच्या नावाने आणि काम तिसऱ्या व्यक्तीच्या नावाने. मेळघाटात खुलेआम शासनाच्या करोडो रुपयांचा भ्रष्टाचार अधिकारी वर्गाच्या आशीर्वादाने सुरू आहे. कोणतेही जुने बांधकाम तोडण्यापूर्वी तेथील सर्व जुन्या साहित्यांची सर्वांसमोर नोंद केली जाते. गावातील ग्रामपंचायत येथे पत्र दिले जाते, लिलाव प्रक्रिया होते, पण या कामात असे दिसून आले नाही. हे बांधकाम तोडण्या अगोदर संबंधित पशुवैद्यकीय विभाग यानेही कोणतेही मालमत्ताची विचारपूस केली नाही किंवा कंत्राटदाराला विचारणा केला नाही. यामध्ये असे दिसून येते की हे सर्व प्रकरण अधिकारी यांच्या संगनमताने होत आहे. इथे कोणत्याही अधिकारी, अभियंता यांचा वाच नाही. मेळघाट हे भ्रष्टाचाराचे माहेर बनले आहे असे बोलणे वावगे ठरणार नाही. पशुवैद्यकीय रुग्णालय चुर्णीचे जुने साहित्य ग्रामपंचायत किंवा संबंधित विभागात जमा करून लिलाव केला जात नाही तोपर्यंत बांधकाम सुरू करू नये. भ्रष्ट अधिकारी, अभियंते आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्यांना सेवेतून बडतर्फ करावे आणि कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकावे, काम प्रामाणिक कंत्राटदारांना द्यावे, अशी सामान्य नागरिकांची मागणी होत आहे.